हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपला सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे रात्र, खोली आणि तिचं गुपित प्रेम. आपल्या गावात एक मोठं जुनं घर होतं. काळाच्या ओघात थोडं झिजलेलं, पण अजूनही त्यात एक आगळं वेगळं सौंदर्य होतं. त्या घरात मी, माझी आई आणि माझा लहान भाऊ राहायचो. वडील अनेक वर्षांपूर्वी गेले होते असं मला लहानपणी सांगितलं होतं, पण त्यांच्याविषयी फारसं काही बोललं जायचं नाही. आई नेहमी म्हणायची, काही गोष्टी वेळेच्या मागे सोडलेल्या बऱ्या. आई दिवसभर शांत, स्थिर आणि व्यस्त राहायची. पण रात्री दहा वाजता ती नेहमी त्या मागच्या खोलीत जायची आणि दार बंद करायची. त्या खोलीचं दार नेहमी आतून लावलेलं असायचं. तिथून कधीच आवाज यायचा नाही. मी अनेकदा कान लावून ऐकायचा प्रयत्न केला, पण फक्त शांतता ऐकू यायची. एक वेदनादायी शांतता. त्या खोलीत कोणीच जायचं नाही, हे घराचा नियम झाला होता. एक दिवस माझ्या कॉलेजच्या मित्राने विचारलं, "तुझ्या आईने पुन्हा लग्न का नाही केलं? तिला पण आयुष्य जगायचंय ना?" त्या प्रश्नाने काहीतरी हलवलं. आईच्या डोळ्यांत मी नेहमी पाहिलं होतं, एक वेदना, पण त्यात प्रेमाची सावलीही होती. पण कोणासाठी? त्या रात्री मी ठरवलं, काहीतरी काहीतरी करून त्या खोलीचं रहस्य समजून घ्यायचं. मी झोपल्यासारखं दाखवलं आणि रात्री बारा वाजता उठलो. आई अजूनही त्या खोलीत होती. दिवा मंद होता. मी दाराजवळ जाऊन कान लावला. यावेळी मात्र हलक्या आवाजात कुजबुज ऐकू आली. ती म्हणत होती, "आज पंधरा वर्षं झाली, तू अजूनही इथेच आहेस. मी अजून तुझ्या मिठीतून बाहेर आले नाही." माझं हृदय धडधडू लागलं. ती कोणाशी बोलत होती? घरात दुसरं कोणीच नव्हतं. दुसऱ्या दिवशी आई बाजारात गेली असताना मी त्या खोलीचं दार उघडलं. आत शिरताच एक गार वारा अंगावर आला. खोलीत सुगंध होता, पण तो फुलांचा नव्हता. काहीसा जुना, ओला आणि मातीचा. खोलीच्या एका कोपऱ्यात एक मोठा जुन्या पलंगासारखं लाकडी बक्सं होतं. त्यावर एक फिकट त्यावर एक फिकट झालेला फोटो ठेवलेला, आईच्या लग्नातला. पण फोटोतील पुरुष तो नव्हता ज्याला मी माझा वडील मानत होतो. खाली एक लहान पाटी ठेवलेली होती, अनिकेत साठे, एकोणीसशे पंच्याण्णव दोन हजार तीन. माझा श्वास अडखळला.
अनिकेत साठे एकोणीसशे सत्तर ते दोन हजार तीन. माझा श्वास अडखळला. हे नाव मी कधी ऐकलं नव्हतं. मी बक्षाचं झाकण उचललं आणि आत मला माती, ओले कपडे आणि एका पुरुषाचा हाताचं घड्याळ सापडलं. मातीवर अजूनही काही ठिकाणी हाडाचे तुकडे दिसत होते. मी मागे हटलो. माझ्या अंगावर काटा आला. आईचं गुपित आता अर्धवट उघडलं होतं. त्या रात्री मी तिची वाट पाहिली. ती परत आली आणि माझ्या डोळ्यातील अश्रू पाहताच ती थांबली. "तू गेलास का आत?" ती शांत आवाजात म्हणाली. मी काही बोललो नाही. ती बसली आणि म्हणाली, "तो अनिकेत माझा पहिला नवरा होता. माझं पहिलं प्रेम. आम्ही लग्न केलं तेव्हा मी फक्त वीस वर्षांची होते. तो शाळेत शिक्षक होता. साधा, प्रामाणिक आणि खूप प्रेमळ." थोडं थांबून ती पुढे म्हणाली, "एके रात्री तो कामावरून घरी आला नाही. दुसऱ्या दिवशी कळालं, त्याचा अपघात झाला. पण कोणीच त्याचं शरीर परत दिलं नाही. सगळे म्हणाले, तो नदीत वाहून गेला." ती डोळे पुसत म्हणाली, "मला ते मान्यच नव्हतं. मी शोधत राहिले. आणि एक दिवस गावाबाहेरच्या माळावर त्याचं शव सापडलं. मी त्याला कुणालाही सांगितलं नाही, कारण त्यावेळेस मी दुसऱ्याशी लग्न ठरवलं होतं. समाजाने परवानगी दिली नसती. म्हणून मी त्याला इथे पुरलं, माझ्या घरात, माझ्याजवळ." ती पुढे म्हण हळूच म्हणाली, "दररोज रात्री मी त्याच्याशी बोलते. तो माझ्यात अजूनही आहे. त्याचं शरीर गेलं, पण त्याचं प्रेम नाही." त्या दिवसानंतर मी त्या खोलीकडे कधी वळून पाहिलं नाही. पण आई दररोज तिथे जायचीच. तिच्या चेहऱ्यावर आता काहीतरी शांत होतं. कदाचित ती आपल्या पहिल्या प्रेमासोबत एक वेगळं आयुष्य जगत होती, शब्दांशिवाय, श्वासांच्या दरम्यान. काही वर्षांनी आई गेली. तिच्या अंत्यसंस्कारानंतर मी पुन्हा त्या खोलीत गेलो. बक्साच्या जागी आता एक नवीन पाटी होती. अनिकेत आणि माधवी, एकत्र, अखेर कायमचे. त्या खोलीत एक वेगळं उबदार शांतपण होतं, जणू प्रेमाची शेवटची साक्ष तिथेच जिवंत होती. प्रेम कधी मरणाऱ्या शरीरासोबत मरत नाही. काही वेळा ते मातीखाली पुरलं जातं, पण आठवणींच्या श्वासांमध्ये जगत राहतं.
आजची कथा आवडल्या असल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कथा कशी वाटली हे कमेंटद्वारे जरूर कळवा. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.